नमस्कार मित्रांनो, V A tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मोबाईलवरून यूट्यूब चॅनल ओपन कसं करायचं ते सविस्तरपणे मराठीमधून सांगणार आहे आणि चॅनलसोबत मी त्या दहा ज्या सेटिंग आहेत त्या पण तुम्हाला सांगणार आहे. कारण त्या का महत्त्वाच्या आहेत, कारण की खूप सारे मित्र यूट्यूब चॅनल ओपन करतात आणि पण त्यांच्या चॅनलला व्ह्यूज येत नाहीत आणि ते वर्षभर व्हिडिओ टाकत राहतात तरी पण त्यांच्या चॅनलला व्ह्यूज येत नाहीत. तर ते चॅनल ओपन करताना त्या कोणत्या दहा सेटिंग आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि चॅनल मोबाईलवरून ओपन कसं करणार करायचं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा, कुठेही स्किप करू नका. आणि जर मित्रांनो तुमची जर जुनी ईमेल I D असेल तर जुन्या ईमेल I डीला आपल्याला तिच्यावरती चॅनल ओपन करायचं नाही, तर आपल्याला नवीन जीमेल I D open करायचे आहे. तर असं काही नाही मित्रांनो की आपल्याला यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी लॅपटॉप किंवा पी सी असणं गरजेचं आहे. आपण मोबाईलवरूनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपलं चॅनल तयार करू शकतो. तर व्हिडिओ तुम्ही काय करा, कुठेही स्किप नका करू. सर्व जर सेटिंग तुम्हाला व्यवस्थित जर समजल्या तरच तुमचं चॅनल एकदम बूस्ट करेल आणि एकदम चांगलं चालेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता जाऊया आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती. सुरुवातीला आपल्याला मोबाईलच्या स्क्रीनवर यायचं आहे. मोबाईलच्या स्क्रीनवर आल्याच्यानंतर बघू शकता आपल्याला यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे. यूट्यूब चॅनल ओपन झाल्याच्यानंतर खाली बघू शकता इथे आपलं प्रोफाईल वगैरे येत आहे एकदम खाली, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला स्विच अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपले स जेवढे चॅनल आहेत तेवढे इथे दाखवत शो करत आहे. वरती बघू शकता मित्रांनो इथं प्लसचं आयकन आहे, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर थोडं थांबायचं आहे. यूट्यूब चॅनल खोल खोलणं गरजेचं आहे, पण मित्रांनो त्याच्या सेक सेटिंग कशा असतात काय असतात ते आपण खूप जाणून घेण्याचं जाणून घ्यायचं महत्त्वाचं असतं. तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सुरुवातीला बघू शकता क्रिएट अकाउंट, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला फॉर my personal use याच्यावरती क्लिक क्लिक करायचं आहे. बघू शकता याच्यावरती क्लिक केलं. आता आपल्याला सुरुवातीला पहिलं नाव टाकायचं आहे, तर आपण इथे नाव टाकून घेऊ. एक्झाम्पल कोणतं पण नाव टाकतो मी, हनुमान पाटील नाव टाकतो इथं. तर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्यानंतर इथं आपली जन्मतारीख आपल्याला टाकायचं आहे. तर उदाहरणार्थ मी इथं एक्स वाय झेड जन्मतारीख टाकून घेतो. तर इथं आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. जर मेल असेल तर मेल करायचं आहे आणि फिमेल असेल तर फिमेल करायचं आहे. चला, आणि त्याच्यानंतर खाली नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता आता काय आलं, क्रिएट your Gmail address, याच्यावरती आपल्याला खाली तीन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता काय करायचं आहे मित्रांनो, इथं आपला जो आपल्याला ईमेल I D बनवायचा आहे तो ईमेल I D इथं टाकून घ्यायचा आहे. तर आपण टाकू हनुमान पाटील तर आपण टाकून घेणार आहे मित्रांनो. बघू शकता इथं हनुमान पाटील, वर पुढं काहीतरी अंक टाकूया, एक चार पाच, एक चार पाच, हनुमान पाटील एक चार पाच असं आपण नाव टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. तर काय म्हणत आहे ते that use the taken try another, म्हणजे काय म्हणते ते हे ईमेल I D कोणतरी ऑलरेडी यूज केलेला आहे. तर आणखी एक अंक आपण त्यामध्ये टाकू, म्हणजे चौदा पंचावन्न हा अंक टाकलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट करू. तर बघू शकता नेक्स्ट झालेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला आपला पासवर्ड टाकाय टाकून घ्यायचा आहे. तर पासवर्ड स्ट्रॉंग पासवर्ड टाकायचा आहे, म्हणजे सिम्बॉल, कीवर्ड्स सर्व काही अल्फाबेट, नंबर वगैरे सर्व काही त्याच्यामध्ये आलं पाहिजे. म्हणजे आपला पासवर्ड स्ट्रॉंग असला पाहिजे, जेणेकरून आपला पासवर्ड कोणीही हॅक नाही केला पाहिजे. तर चला आपण एकदम स्ट्रॉंग पासवर्ड टाकू. तर आता याच्यानंतर पुढं काय टाकू आपण, एखादे अंक टाकून घेऊ. त्यानंतर नेक्स्टवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला पासवर्ड सेव्ह करून घ्यायचा आहे आणि खाली यायचं आहे. खाली येस I am in याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर हनुमान पाटील चौदा पंचावन्न at the rate Gmail dot com हा आपला ईमेल तयार झालेला आहे. याच्यावरती आपल्याला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. जे याच्या टर्म अँड कंडिशन आहे ते वाचून घ्यायचं आहे पॉलिसी. त्यानंतर आपल्याला आय ॲग्रीवर खाली क्लिक करायचं आहे. तर थोडा वेट घेत आहे मित्रांनो. तर बघू शकता आता आपली इथे email I D already open होऊन होत आहे. तर बघू शकता जी ईमेल I D आपण ओपन केली होती ती वरती खाली बघू शकता. तर खाली बघू शकता मित्रांनो हनुमान पाटील चौदा पंचावन्न ही ईमेल I D इथे आलेली आहे. याच्यावर आपण ओपन करायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर खाली बघू शकता इथे प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. प्रोफाईलवर क्लिक केल्याच्या नंतर इथे क्रिएट अ चॅनल याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्या चॅनलचं नाव टाकायचं आहे. नाव कसं टाकायचं आहे इथं तर आता आपलं नाव आलेलं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे इथं आपल्या चॅनलचं नाव टाकायचं आहे. तर मी इथे शॉर्टमध्ये नाव टाकायचं आहे, कारण की जेणेकरून आपलं चॅनल लवकर सर्चमध्ये आलं पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे शॉर्टमध्ये नाव टाकायचं आहे. तर मी टाकतो H P blog blog seven seven H P blog seven seven H P blog seven seven. तर असं आपण नाव टाकलेलं आहे. त्यानंतर नावावरती बघू शकता इथे नाव सेव्ह करायचं आहे. तर आपलं नाव इथे सेव्ह झालेलं आहे, बघू शकता S P blog seven seven, कारण की आपण ब्लॉगचं चॅनल तुम्हाला बनवून दाखवत आहे की कसं बनवायचं. त्यानंतर आपलं यूट्यूब हँडल, इथे यूट्यूबचं हँडल असतं. हँडल जर आपल्याला चेंज करायचं असेल तर आपण चेंज करतो, किंवा असं राहू द्यायचं असेल तर असं पण राहू देऊ शकतो. तर इथं आपण याला असंच राहू देणार आहोत सेव्ह. तर त्याच्यानंतर खाली काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला क्रिएट अ चॅनल याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघू शकता क्रिएट अ चॅनल क्रिएट. तर आता आपलं चॅनल क्रिएट झालेलं आहे, तुम्हाला लगेच दाखवतो. व्ह्यू चॅनलवर गेल्याच्यानंतर बघू शकता, तर बघू शकता मित्रांनो आपलं चॅनल क्रिएट झालेलं आहे. इथे बघू शकता एस पी ब्लॉग. त्यानंतर आपल्याला चॅनल थोडंफार सुरुवातीला इथे एडिट करावं लागेल. तर एडिट कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. तर इथे पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे फोटो फोटो सिलेक्ट करायचा आहे. तर उदाहरणार्थ एक्झाम्पलसाठी मी एखादा पण कोणता पण इथे फोटो सिलेक्ट करून दाखवतो तुम्हाला. भावाचा फोटो आहे ते मी तुम्हाला सिलेक्ट करून दाखवतो. इथं तुमची जी प्रोफाईलची पिक्चर म्हणजे जे तुम्हाला तुमच्या चॅनलवरती फोटो ठेवायचा आहे तो फोटो इथं ठेवायचा आहे आपण. तर बघू शकता इथं आता तो फोटो पण येईल. तर बघू शकता तो फोटो इथे आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला महत्त्वाची सेटिंग म्हणजे काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन लिहायचे आहे. डिस्क्रिप्शन म्हणजे कशी लिहायची आहे की आपले चॅनलविषयी थोडीफार माहिती लिहायची, आपण चॅनलमध्ये कोणते कोणते व्हिडिओ टाकतो काय ते सर्व माहिती इथे भरायची आहे. तर मी सुरुवातीला इथं थोडंच टाकतो कारण की व्हिडिओ आपला खूप मोठा होईल. तर hello friends hello friends welcome to my channel welcome to my channel. तर एवढे टाकू आणि सेव्ह करणार आहोत आपण. तर एवढी इथली सेटिंग झालेली आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर वरही बघू शकता इथे साईडला इथं बॅनरचं चिन्ह येत आहे. तर आपल्याकडे बॅनर नाही तर तुम्ही बॅनरसाठी मी एक स्पेशल व्हिडिओ बनवून टाकणार आहे. तर आता आपलं चॅनल क्रिएट झालेलं आहे, आता आपण व्हिडिओ वगैरे टाकू शकतो. त्याच्यानंतर इथं ॲनालिटिक्स बघू शकता. ॲनालिटिक्स याच्यामध्ये आपलं सर्व काही ॲनालिटिक्स शो होते. सध्या आपण एकही व्हिडिओ टाकला नाही त्याच्यामुळे काही दिसत नाही इथं. तर आपल्याला आता ही झाली इथली सेटिंग, ही पण पूर्ण झालेली नाही. तर आपल्याला चॅनलची सेटिंग जेव्हा पूर्ण होईल तेव्हाच चॅनलवरती व्हिडिओ टाकायचे आहेत, सुरुवातीला व्हिडिओ टाकायचे नाही. कारण जेव्हा चॅनल एकदम व्यवस्थितपणे आपलं चॅनल म्हणजे डेकोरेट होईल त्याच्यानंतर व्हिडिओ अपलोड करायचा आहे. डायरेक्ट चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायचे नाही, दोन तीन दिवसाच्या नंतर चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करायचे. तर आता महत्त्वाच्या सेटिंग कोणकोणत्या आहेत ते मी तुम्हाला लगेच सांगणार आहोत. तर आपल्याला आता काय करायचं आहे, डायरेक्ट क्रोममध्ये जायचं आहे. क्रोममध्ये जाऊ आपण.
डायरेक्ट क्रोममध्ये जाऊन यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे. तर मित्रांनो, फायनली आपलं चॅनल ओपन झालेलं आहे आणि यूट्यूबची जी म्युझिक वापरतो आपण ती म्युझिक कुठून घ्यायची आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता इथे खाली चॅनल ओपन झाल्याच्यानंतर म्युझिकचं ऑप्शन येत आहे, बघू शकता. इथून जर तुम्ही म्युझिक you use केली तुमच्या व्हिडिओमध्ये कोणत्या पण, तर तुम्हाला काही कॉपीराईट वगैरे लागणार नाही. तुम्हाला एखादी म्युझिक मी प्ले करून दाखवतो. तर बघू शकता खूप छान म्युझिक आहे. आणि जर डाऊन तुम्हाला डाउनलोड करायचे असेल तर तुम्ही इकडे साईडला जाऊन डाउनलोड करू शकता. इकडे बघू शकता, इकडे साईडला डाउनलोडचं ऑप्शन आहे. डाउनलोड केल्याच्यानंतर तुमच्या फाईलमध्येही म्युझिक सेव्ह होणार आहे. इथून जर तुम्ही इथून जर तुम्ही कोणती पण म्युझिक यूज केली तर तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर चला आता आपलं आपण मेन मुद्द्याकडे जाऊ. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, याला झूम करायचं असं बघू शकता. तुम्हाला ती सेटिंग दिसणार नाही. झूम केल्याच्या नंतर इकडे खाली साईडला डाव्या साईडला एकदम खाली सेटिंग म्हणून ऑप्शन दिसेल मित्रांनो, बघू शकता. तर याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे यू एस डी डॉलर हे आपल्याला अशाला असं राहू द्यायचं, इथं काही करायचं नाही. त्यानंतर खाली चॅनलवरती जायचं आहे, बघू शकता. चॅनलवरती गेल्याच्यानंतर इथं आपली जी कंट्री आहे म्हणजे आपला देश सिलेक्ट करायचा आहे. तर आता इथं आपण आपला देश सिलेक्ट करून घेऊया, इंडिया. बघू शकता इथं आपण इंडिया सिलेक्ट करून गेलेला आहे. आणि इथं आपण कीवर्ड्स वगैरे टाकायचे आहेत, म्हणजे जे आपलं चॅनल आहे मित्रांनो त्या चॅनलविषयी आपल्याला इथे कीवर्ड्स टाकायचे आहे. म्हणजे म्हणजे आपलं चॅनल कोणतं आहे, H P blog seven seven. तर H P blog seven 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 blogger Marathi blogger Marathi blogger Marathi blogger हे असे खूप सारे म्हणजे पंचवीस तीस जवळपास कीवर्ड टाकायचे आहे. कारण का, कारण की आपलं चॅनल जर सर्चमध्ये आणायचं असेल तरच आपलं हे टाकल्याच्या नंतर आपलं चॅनल सर्चमध्ये येणार आहे. तर त्याच्यानंतर जी सेटिंग जी आहे मित्रांनो बघू शकता ॲडव्हान्स फीचर, ही पण खूप महत्त्वाची सेटिंग आहे. ॲडव्हान्स फीचर्समध्ये काय करायचं आहे आपल्याला, इथे बघू शकता येस येस नो, म्हणजे हे काय आहे, जर आपण लहान मुलासाठी व्हिडिओ बनवत असेल तर येस करायचं आहे आणि जर लहान मुलासाठी आपले व्हिडिओ नसतील तर इथं नो करायचं आहे. तर इथं आपण नो केलेलं आहे. बाकी इकडे खाली कोणतीही सेटिंग आपल्याला करायची नाही. त्यानंतर समोरची सेटिंग फीचर इलिजिबिलिटी, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं काय म्हणत आहे बघू शकता, व्हिडिओ ओव्हर पंधरा minute, video over fifteen minute custom thumbnail and live streaming, म्हणजे पंधरा मिनिटाच्या वरी जर आपल्याला व्हिडिओ वगैरे टाकायचा असेल तर तुम्हाला ही सेटिंग करणं आवश्यक आहे. त्यानंतर advance feature increase daily video uploads and live stream and eligible to apply monetize.
म्हणजे एकापेक्षा जास्त जर व्हिडिओ टाकायचे असेल तर आपलं ॲडव्हान्स फीचर पण एनेबल असणं गरजेचं आहे. तर एक नंबरचं ऑप्शन हे ऑलरेडी इनेबल आहे. तर हे दोन ऑप्शन इनेबल कसे करायचे, तर याच्यासाठी मी एक तुम्हाला स्पेशल व्हिडिओ घेऊन येणार आहे मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर आता आपण जाणार आहोत, कारण की हे सांगण्यासाठी थोडा टाईम लागतोय, त्याच्यासाठी मी एक स्पेशल व्हिडिओ टाकणार आहे. तर त्यानंतर सेट त्याच्यानंतरचे जे सेटिंग आहे मित्रांनो, अपलोड डिफॉल्ट, अपलोड डिफॉल्ट. तर अपलोड डिफॉल्टमध्ये काय आहे, इथं आपण टायटल डिस्क्रिप्शन म्हणजे जे कीवर्ड आपल्याला रेग्युलर टाकायचे आहेत ते इथे आपण टाकायचे आहेत टायटलमध्ये. आणि डिस्क्रिप्शनमध्ये काय टाकायचं आहे, जे कीवर्ड आपल्याला म्हणजे सारखे सारखे टाकावं लागतात ते जर इथं तुम्ही टाकले तर तुम्हाला सारखे सारखे टाकायची गरज नाही, ते ऑलरेडी तिथे येऊन जातात. त्यानंतर खाली काय आहे, व्हिजिबिलिटी. व्हिजिबिलिटी म्हणजे काय, तुमचा व्हिडिओ जे अपलोड झाल्याच्यानंतर पब्लिक करायचा का अनलिस्टेड करायचा का प्रायव्हेट करायचा, तर आपल्याला अनलिस्टेड करायचा आहे. अनलिस्टेड केल्याच्यानंतर टॅग टाकायचे आहेत. टॅग म्हणजे कसे, आपल्या चॅनलविषयी जेवढे टॅग आहेत तेवढे टॅग इथे टाकायचे आहेत. उदाहरणार्थ मी तुम्हाला मग सांगितलं मराठी ब्लॉग, म्हणजे तुमचं जे चॅनल आहे त्या चॅनलविषयी सर्व टॅग इथे टाकायचे आहे, जेणेकरून आपलं चॅनल सर्चमध्ये पण येईल आणि लोकांना आपले व्हिडिओ लवकर दिसतील. जर तुम्ही इथे टॅग वगैरे कोणतेही टॅग टाकले नाही तर तुमचं चॅनल लवकर दिसणार नाही आणि रँक करणार नाही. तर इथं तुम्ही टॅग पण सर्व टाकून घ्या, असे जवळपास पंचवीस तीस टाकले तर काही हरकत नाही, जास्तही टाकू शकता. तर त्याच्यानंतर आलं आहे ॲडव्हान्स सेटिंग. तर हे पण खूप गरजेचं आहे मित्रांनो ॲडव्हान्स सेटिंग. साईडला बघू शकता ॲडव्हान्स सेटिंग. याच्यामध्ये आल्याच्यानंतर आपल्याला खाली लायसन्स, तर स्टँडर्ड यूट्यूब लायसन्स हे आपल्याला अशाला असंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपली कॅटेगरी, आता कॅटेगरी काय आहे मित्रांनो, हे खूप महत्त्वाची आहे कॅटेगरी, हे आपल्याला निवडणं खूप आवश्यक आहे. तर कॅटेगरी आपण सिलेक्ट करू. कॅटेगरीमध्ये आपलं जे चॅनल असेल समजा ते चॅनल आपण सिलेक्ट करायचं आहे. तर आपलं ब्लॉग चॅनल आहे, तर पीपल अँड ब्लॉग आपण सिलेक्ट केलेले आहे. त्याच्यानंतर खाली बघू शकता व्हिडिओ लँग्वेज, म्हणजे आपण व्हिडिओ कोणत्या लँग्वेजमध्ये बोलतो तो ते इथं सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे आपण व्हिडिओ बोलतो मराठीमध्ये, तर आपल्याला मराठीमध्ये इथं सिलेक्ट करायचं आहे मराठी. तर इथं आपल्याला मराठी भाषा सिलेक्ट करायची आहे. बघू शकता इथे आपण मराठी भाषा सिलेक्ट केलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर जर आपल्याला कॅप्शन वगैरे लावायचं असेल तर इथं आपण लावू शकतो. त्याच्यानंतर खाली आपल्या टायटलची लँग्वेज, म्हणजे आपले जे टायटल लिहितो त्याची लँग्वेज कोणती ठेवायची ते पण इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कमेंट, कमेंट इथं आपल्याला ऑन ठेवायचं आहे. आणि इथं कमेंट म्हणजे होल्ड वगैरे करायचे असेल तर होल्ड पण करू शकतो आपण. हे तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेने करू शकता. सर्व तुम्ही सेटिंग जी से जेव्हा जेव्हा जी जी सेटिंग करता तेव्हा ते सेव्ह करायचं आहे. मी तुम्हाला उदाहरणा उदाहरणासाठी या दाखवत आहे आणि तुम्ही सेटिंग करसाल आणि इकडे सेव्ह नाही करसाल, प्रत्येक सेटिंग करून त्याच्यानंतर तुम्हाला इथे सेव्ह करायचं आहे. तर एवढ्या आहेत मित्रांनो ह्या बेसिक सेटिंग. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का? आपला व्हिडिओ खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर ज्या ज्या सेटिंग आपल्या राहिलेल्या आहेत त्या मी स्पेशल व्हिडिओ बनवून टाकल. जर खरंच तुम्हाला मनापासून व्हिडिओ आवडलेला असेल, आपलं हे मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे, याच्यावर तुम्हाला सर्व मराठीमधून व्हिडिओ बघायला मिळतील. व्हिडिओ जर खरंच मनापासून आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.